नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आज नवीन झाड आहे लावण्यासाठी. हे आहे ॲपल, Red apple बेरचं झाड आहे आपल्याकडं, ते आपण लावणार आहे त्या शेतामध्ये. बघू शकता मी बांधावरतीच याला पण लावण्याचं ठरवलेलं आहे. या ठिकाणी खड्डा पण घेतलेला आहे मी. तर ॲपल बेराबद्दल तुम्हाला थोडं सांगायचं आहे मला. Apple ber जे आहे ते नॉर्मल बोरापेक्षा थोडं वेगळं असतं. ह्याचे बोरं थोडे मोठे होतात आणि याला फळ लवकर लागतं. म्हणजे तुम्ही बघितलं असेल खारके बोर आपण ज्याला म्हणतो त्याच प्रकारामध्ये हे लाल कलरचे बोर असतात आणि गोडी थोडी जास्त असते त्याला. आणि हे पण कलमच केलेलं असतं. आपली गावरान बोर जे असते बघू शकता हे गावरान बोरीचं झाड खालून आलेलं आहे आणि इथं त्याला कलम केलेलं आहे. त्याला कलमच केलेलं असतं. आपण पण ह्याचं कलम दुसऱ्या आपल्या गावरान बोरं जे असतात त्याला करू शकतो. ह्याला पाण्याची आवश्यकता जास्त नाही आहे. पाणी कमी असेल तरी हे झाड येऊ शकतं. जंगलात जसे आपण शेतामध्ये बोराचे झाड येतात आपल्या इकडं मराठवाड्यामध्ये इकडं बोराचे बाबळीचे, तर त्या प्रकारे या झाडाला जास्त निगा राखण्याची गरज नाही. ह्याला पण बगर पाण्याचं वगैरे त्याला बोर येतात. आता बघू शकता इथं त्याला फुलं लागलेले आहेत. हे दिसत आलं तुम्हाला, ह्याला फुलं लागलेले आहेत आत्ताच. आणि हे कमर्शियली जर तुम्हाला करायचं असेल तर खूप चांगलं आहे ह्याची शेती करायची असेल तर. आता उत्तर भारतात बऱ्याचशा ठिकाणी ह्याची शेती करतात लोक, आपल्या इकडं आणखी नाही आलेली. आपल्या इकडे खारके बोर आहेत पण त्याचं पण एवढं जास्त नाही शेती करत. ह्याचे फायदे असे आहेत की याला जास्त लक्ष द्यायची गरज नाही, खत पाण्याची काही आवश्यकता नाही एवढं बघायची, पाणी कमी लागतं या शेतीला आणि उत्पन्न दुसऱ्या बोरापेक्षा लवकर येतं याला. आता बघू शकता हे. आणि मित्रांनो याची वाढ एवढी फास्ट होते की अवघ्या आता हे झाड 2-2.5 महिन्याचंच आहे. मी आणलं होतं, छोटं होतं एक एवढं झाड होतं. मी ऑनलाईन मागवलं होतं झाड हे, 110 रुपयाला मला हे झाड भेटलं होतं. त्यावेळेस एकदम छोटं झाड होतं. तर मी जसं याला हे कुंडीमध्ये लावलं तसं त्याची वाढ एकदम भरभराटीने झाली. आणि हे झाड एवढं वाढते, आपले गावरान बोरं जसे वाढतात तसे ते वाढत राहते एकदम. आणि फळं पण ह्याला खूप लागतात. जवळजवळ वर्षाला दरवर्षी याला 10 ते 15 किलो फळं लागतात, म्हणजे बोरं लागतात. आता मी पर्सनली ह्याला आपल्या घरच्या घरी खाण्यासाठी जे बोरं लागतात तेवढंच पर्पजसाठी मी ह्याला लावलेलं आहे, इथं शेतामध्ये लावणार आहे. दुसरं काय मी कमर्शियल याची शेती करणार नाही, मी फक्त घरी वापरण्यासाठी किंवा घरी खाण्यासाठी बोरं भेटतील आपल्याला म्हणून हे लावत आहे झाड इथं शेतामध्ये. तर बघू शकता तर लागवड करताना आपल्याकडं हे गांडूळ खत ठेवलेलं आहे आपण इथं. आणि हे थोडं मोठं झालं आहे आता, त्याच्यामुळं खड्डा पण तेवढं मोठं घेतलेलं आहे मी. आता आपल्याला काय करायचं, अगोदर गांडूळ खत टाकून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये अशा प्रकारे. गांडूळ दिसू शकतो तुम्हाला, गांडूळ खत टाकून घ्यायचं आहे, थोडं बाजूला ठेवायचं.
अशा प्रकारे नंतर हे झाड आज्यात उचलून खालचं नाही फुटलं पाहिजे अशा प्रकारे ठेवून द्यायचं आपल्याला. आणि पाणी असेल तर पाणी टाकायचं. झाड सरळ बसेल अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आपल्याला. सरळ करायचं याला देठ पूर्ण याचं. नंतर पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. तर पाणी थोडं कमी होतं, लाईट नाही सध्या इथं. नंतर मी ठिबकचं पाईप सोडणार आहे त्याच्यामध्ये <clears throat> आणि परत ह्या खड्ड्याला बुजून घ्यायचं. बुजत असताना काय करायचं आपल्याला, साईडला राहिलेलं जेवढं आपलं गांडूळ खत होतं ते टाकून घ्यायचं. व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्हाला मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. आपले व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.